Hi friends, welcome back to my YouTube channel. बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर मी घेऊन आले गौरी गणपतीचा व्लॉग. तर इथे आम्ही गणपतीच्या आगमनाची सगळी तयारी केली आहे. छान असं डेकोरेशन केलं मी आणि रागिणीने. आणि त्यानंतर मी आणि माझे मिस्टर गेलो गणपती घ्यायला. माझ्या बहिणीचं गणपतीचं शॉप आहे, तर तिथेच आम्ही गेलो गणपती घ्यायला. सगळेच गणपती एकदम छान सजवले होते तिने. त्यातलाच एक मला आवडला, तो आम्ही घेतला आणि त्यानंतर पूजेचं साहित्य घेतलं. तर ही आहे माझी बहीण. तिच्यासोबत थोडंसं बोलून गणपती घेऊन आम्ही घरी आलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
सरक देवराजा.
ते मागं सारून ठेवलं होतं जरा थोडंसं असं.
देवराजा सरक माग.
हा ठीक आहे, राहू दे ना, बस ना. हं, ते वरचा कपडा काढ.
हम्म.
कपडा काढ. चांगला आहे का धीरज मोठा?
एकदम छान.
हं हं. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मनसोने कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित पर.
माझा वाट पाहे संकष्टी पावावे निर्वाणी.
गणपती बाप्पांना उकडीचे मोदक केले होते मी. आणि घरची आरती केल्यानंतर आम्ही गेलो मंडळाकडे. आणि हे आहेत आमच्या सोसायटीतील गणपती. या ब्लॉगमध्ये मी गणपती आगमनापासून ते गणपती विसर्जनापर्यंत म्हणजे दहा दिवसांचा जो व्हिडिओ आहे तो ॲड केलेला आहे. आणि यामध्येच मी गौरीचे पण आगमनापासून ते विसर्जनापर्यंतचे व्हिडिओ ॲड केलेले आहेत. तर हा आहे दुसरा दिवस गणपतीचा आणि मंडळापुढे म्युझिकल चेअर होती आणि यामध्ये देवराजचा फर्स्ट नंबर आला. त्यानंतर लेडीजचं कॉम्पिटिशन होतं. नेक्स्ट डे मी सुरू केली तयारी फराळाची, कारण लवकरच गौराई येणार होते. आणि इथे मी शंकरपाळी बनवते.
शंकरपाळी बनवून झाली की मी लगेच तयारी सुरू केली, ते म्हणजे चकलीची. आणि यावेळेस मी तांदळाच्या पिठाची चकली बनवली आणि छान अशा कुरकुरीत चकल्या झाल्या होत्या. आणि त्यानंतर लगेचच मी मोतीचूर लाडू बनवायला घेतलं. माझ्याकडे झिरो नंबरचा झारा नव्हता, त्यामुळे मी ही पद्धत यूट्यूबवरती पाहिली होती. या पद्धतीने लाडू बनवले आणि एकदम छान झाले होते लाडू. नेक्स्ट डे गौरायांचं आगमन होतं, तर इथे आम्ही डेकोरेशन सुरू केलं होतं आणि मदतीसाठी या दोघी जणी आल्या होत्या. डेकोरेशन करून झालं होतं आणि वेळ झाली होती गौराईंच्या आगमनाची. आणि मी इथे पावलं काढत होते लक्ष्म्यांचे. पावलं काढून झाल्यानंतर लाईट गेली आणि नेमकं गौरी आत यायच्या वेळीच लाईट आली. गौराईंसाठी पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला मी.
लवकर झाला ना?
संध्याकाळी सोसायटीच्या गणपतीजवळ तळ्यात मळ्यात स्पर्धा होती.
हाय करा, हाय करा जरा.
किती वेळ घ्यायचा आहे? ए हाय करा जरा.
आणि इथे आम्ही चौघी मैत्रिणी एकत्रच आऊट झालो. घरी आल्यानंतर सगळं हे छान असं डेकोरेशन केलं आणि पूजाताईंनी गौराईंना छान अशा साड्या नेसवल्या होत्या. नेक्स्ट डे गौरायांना नैवेद्य असतो तो म्हणजे पुरणपोळीचा, त्यासोबतच सोळ्या भाज्या असतात आणि त्यासोबतच दिवे मुटके असे असतात. आणि आम्ही इथे दुपारी स्वयंपाकाची सुरुवात केली.
काय? हा
आम्ही हो.
तुम्हाला मॅगी आणून ठेवतो.
म्हणजे अ
आणा आणि तीन पॅकेट आणा एवढं.
अच्छा, हे म्हणजे डाळच गूळ टाकून साखर टाकून नंतर शिजवलंय ना?
अगोदर डाळ सेपरेट शिजवली आणि त्यानंतर त्याच्यातलं पाणी टाकलं, पाणी काढून टाकलं पूर्ण आणि नंतर हे साखर टाकली त्याच्यात.
हा, नंतर गूळ टाकून, हा, काढून घेतलं. आणि मग शिजवलं आणि नंतर वाटायचं.
हा.
ते ऑलरेडी वाटलेलं दिसतंय, मला वाटलं ऑलरेडी आधी वाटलंय आणि पुन्हा हे करताय असं.
हम्म. तुम्ही कसं? नाही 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 ते जास्त शिजलं ना.
हा.
हा. बोल ना काय? काय म्हणते? मग जा ना काढ. पूजा काकू इथं बसल्या तर कोण काढणार ते?
नाही, आता नाही, नंतर.
नंतर म्हणजे कधी?
नंतर पूजा खाऊ तुम्हाला कधी टाइम भेटेल?
संध्याकाळी, रात्री. तुला कधी पाहिजे?
त्या दिवशी सारखे नाही का, फक्त आता जरा कमी ह्याच्यावरती काढेल, म्हणजे दहाच काढायचे फक्त.
हम्म. त्या लाईनी का?
हा हा.
सेम.
तर इथे पूजाताईंनी बत्तीस दिवे करून दिले. त्यानंतर पोळ्या केल्या.
हो अगं, येतात ना ते लोक साड्या घालायला पैसे देऊन.
पाचशे रुपये वगैरे घेत आहेत ते साड्या घालण्यासाठी.
हा, त्या दोघी होत्या.
हो, आमच्या इकडे बोलावतात ना लोक म्हणून म्हणते.
हम्म.
लईच भारी घातल्या साड्या. तिथं बस तू बाळा, हम्म. बस जाऊन तिथं बस, उठूच नको एका जागेवर.
तर इथे माझी बहीण पण आली होती आणि आता वेळ झाली होती ती आरतीची आणि त्यासाठी मी समया लावून घेत होते. आणि त्यानंतर जे कणकेचे दिवे बनवले होते ते पण लावून घेतले आम्ही.
हो, हे काय अगरबत्ती घेऊन लावायचं
हम्म. तिथं होती.
आहे.
हो, बस होत्यात का?
दिवे लावून झाल्यानंतर आरतीला सुरुवात केली आणि त्यानंतर गौराईंना नैवेद्य ठेवला पुरणपोळीचा. नेक्स्ट डे मी हळदी कुंकू ठेवलं होतं, कारण आमच्या इथे गाठी नसतात, त्यामुळे मी संध्याकाळी हळदी कुंकू ठेवलं होतं फक्त. सोसायटीमधल्याच काही माझ्या फ्रेंड्सला मी बोलावलं होतं, तर त्यासाठी मी अशी तयारी केली होती. आणि त्यानंतर बऱ्याच अशा फ्रेंड्स येऊन गेल्या हळदी कुंकवाला.
फोटो काढते.
आणि सोसायटीच्या गणपतीचा महाप्रसादही होता, त्यामुळे तिकडं गेलो आम्ही नंतर. महाप्रसाद घेऊन आल्यानंतर घरी आले आणि त्यानंतर विसर्जनाचा टाईम झाला होता गौरायांचा. आणि इथे मी हळदी कुंकू लावते गौरायांना.
तीन दिवस गौराईंमुळे घर एकदम प्रसन्न वाटत होतं आणि हे तीन दिवस कसे गेले ते समजलेच नाही. असे म्हणतात की ज्यावेळेस गौराई येतात त्यावेळेस त्यांचा चेहरा एकदम खुललेला असतो आणि आणि विसर्जनाच्या वेळी त्यांचा चेहरा एकदम कोमेजलेला असतो. ते अगदी खरं आहे. सेवेमध्ये काही चूक झाली असेल तर माफ करा असं म्हणून हात जोडले आणि तुमचे आशीर्वाद सदैव पाठीशी असू द्या अशी प्रार्थना केली आणि विसर्जन केले. नेक्स्ट डे मंडळाजवळ मुलांचा नाटक होता. लास्ट इयर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती नाटक बसवला होता लहान मुलांचा, तर यावर्षी गणपतीवरच नाटक बसवलं. देवराज कार्तिकेय झाला होता. ही कथा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. गणपती आणि कार्तिकेय यांची पृथ्वी प्रदक्षिणा शर्यत, आणि कार्तिकेय पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा घालतो आणि गणपती आपल्या आईवडिलांचे तीन प्रदक्षिणा घालतो. हेच नाटक बसवलं होतं लहान मुलांचं. त्यानंतर आमच्या लेडीजचा पण एक परफॉर्मन्स होता. त्यामध्ये टाळ घेऊन आम्ही पावलं खेळली. आणि हा दिवस आहे गणपती विसर्जनाचा.
विघ्नाची
त्यांना सुट्टी नसल्यामुळे आम्हीच इथं मग विसर्जन करायला सुरुवात केली. सगळ्यांनी आरती केली.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. दरवाजा उघड देवराजा. मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंडळाच्या गणपतीजवळ आम्ही गणपती ठेवला आणि त्यानंतर सगळे गणपती एकत्रच विसर्जन करणार होते. आणि इथे मंडळाच्या गणपतीची मिरवणूक झाल्यानंतर ही शेवटची आरती आणि त्यानंतर विसर्जन केलं. तर असा होता व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.